दीपावलीचा सण म्हटला की झेंडूच्या फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. मात्र यंदा बाजारपेठेतील वास्तव वेगळेच होते. मंगरुळपीर शहरासह परिसरातील बाजारपेठेत झेंडूच्या फुलांची मोठ्या प्रमाणावर आवक झाली असली तरी ग्राहक मात्र हातावर मोजण्याइतकेच दिसले. परिणामी फुलांच्या दरात अक्षरशः घसरण झाली आहे. शेतकऱ्यांनी 5 रुपये प्रति किलो प्रमाणे झेंडूचे दर लावले असताना देखील गिऱ्हाईक न मिळाल्याने अनेक विक्रेत्यांनी झेंडूची फुले जागेवरच सोडून घरचा रस्ता धरला. या परिस्थितीमुळे शहरातील प्रत्येक चौकात आणि डिव्हायडरवर फुलांचे ढीग पडलेले दिसून येत होते. दरवर्षी दिवाळीच्या काळात झेंडू फुलांना सोन्याचा भाव असतो, परंतु यंदा मात्र शेतकऱ्यांच्या कष्टाचे सोने मातीमोल झाले आहे. हवामानातील अनिश्चितता, वाहतुकीचा खर्च आणि बाजारातील मंदी या तिहेरी फटक्यांमुळे शेतकरी आणि विक्रेता दोघांच्याही नशिबी पुन्हा एकदा निराशाच पडली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
तुम्ही पहा सरकार, मायबापा, तुम्ही आमचे मायबाप आहात आणि आमच्या जीवावर तुम्ही इतके मोठे झाले, तुम्ही आम्हाला विसराले का? ओला दुष्काळ पडला, दुष्काळ विषय काय आहे का तुमचं? थोडे थोडे जरा शेतकरी येऊ द्या. शेतकऱ्यामुळे तुम्ही एवढे मोठे झालात हे लक्षात ठेवा. थोडे थोडे जरा शेतकरी येऊ द्या. शेतकऱ्यामुळे तुम्ही एवढे मोठे झालात हे लक्षात ठेवा. फुकट माल, फुकट फुकट.